आपल्या मुलासोबत गावी जाण्यासाठी निघालेल्या एकोणचाळीस वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आला या घटनेने पिंपळनेर शहरासह धुळे आधारला आहा पीडित महिला आदिवासी समाजाची असल्याने आदिवासी समाजातील सर्वच संघटनांनी ने। पिंपळनेर शहर बंदची हाक दिल्याने त्यांना पिंपळन व्यापाऱ्यांनी देखील पाठिंबा दिल्याचे बघायला मिळाले त्यामुळे आज आदिवासी समाजाने मुख आक्रोश मोर्चा काढला पिंपळनेर मध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला तर बलात्कार करणाऱ्या नराधामांविरोधात कडक कारवाई करा अशी मागणी यावेळी समाज बांधवांनी केली दरम्यान डीवाय साजन सोनवनी यांनी सांगितले की घडलेली घटना अतिशय निषेधारी असून या घटनेचा त्वरित पाठपुराव करण्यात आला आहे पीडित महिलेने पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर काही तासातच आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले तीनशे शहात्तर ड त्याचप्रमाणे अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी एक तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत आरोपींचं पी सी आर घेण्यात आलेलं आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः डी वाय एस पी साजन सुनावणी करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही सुरू आहे मी समाज बांधवांना आणि इतर जे काही सर्वसामान्य जनता आहे यांना ह्या अनुषंगाने जर समजा काही असं तुम्हाला वाटत असेल की इथे वाईट प्रवृत्तीची लोकं राहत आहेत वाईट प्रवृत्तीची एखादा गुन्हा घडण्याची शक्यता आहे किंवा काही घटना घडण्याची शक्यता आहे तर अशा वेळेला आम्ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करू इच्छितो की तात्काळ पोलीस यंत्रणेला कळवायचं आहे कोणत्याही संदर्भात न घाबरता तुम्ही पुढे या काही घटना घडण्याच्या आधी प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि घटना होण्यापासून वाचू शकतो तर कृपया पोलिसांना ह्या संदर्भात काही माहिती कळवणं अपेक्षित आहे तर निश्चित आपण निर्भयपणे माहिती पोलिसांना कळवावं अशी मी स सर्व जागृत नागरिकांना आवाहन करतो जनजागर मराठीसाठी नागिन मोरे धुळे